रेणुका माता की जय. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या वर्ष 2025मधील शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. शारदीय नवरात्र उत्सवात आपण आपल्या कुलदेवीच्या खूप साऱ्या सेवा करत असतो. ओटी भरण करतो, कुंकुमार्चन करतो. आपल्या परीने शक्य होईल तितक्या जास्तीत जास्त सेवा आपण नवरात्र उत्सवात करत असतो. तर याच नवरात्र उत्सवात केली जाणारी एक सेवा म्हणजे चक्रपूजा. तर ही चक्रपूजा सर्वच भागांमध्ये केली जात नाही. चक्रपूजा कुठे करतात, कशी करतात, चक्रपूजेसाठी काय काय साहित्य लागतं, चक्रपूजा कोणी करायची असते, अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे चक्रपूजा नेमकी काय असते, ती कोणी करायची असते, कशी करायची असते, याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आता चक्र म्हणजे काय, तर तुम्ही अशोक चक्र, सुदर्शन चक्र अशी चक्रांची नावं ऐकलेली असेल. चक्र म्हणजे एक गोलाकार असतं, एक युद्धाची व्यूहरचना या अर्थे चक्रपूजा केली जाते. युद्ध म्हणजे देवीचं राक्षसांशी युद्ध झालेलं असतं आणि ते युद्ध म्हणजे चक्रपूजा. तर ही जी चक्रपूजा आहे ती फक्त खानदेश भागातच केली जाते, अहिराणी पट्ट्यात केली जाते. कसमादे भाग ज्याला म्हणतात तिकडे खानदेशी लोकांमध्ये ही चक्रपूजा केली जाते. चक्रपूजा आपल्याकडे सहसा म्हणजे आपल्या नाशिक भागात कमी प्रमाणात केली जाते. चक्रपूजा आपली जी कुलदेवी असते, कुलदैवत असतं, तर त्यांची ती पूजा असते आणि ही चक्रपूजा फक्त आणि फक्त नवरात्रीमध्येच केली जाते. नवरात्रीमध्ये रोज कुठे ना कुठेतरी अहिराणी भागात चक्रपूजा असते. त्यातही परंपरेनुसार जर चक्रपूजा करायची ठरली तर ती फक्त काही विशिष्ट माळेलाच केली जाते. बऱ्याच ठिकाणी चक्रपूजा सप्तमी, अष्टमी आणि नवमी तिथीला केली जाते. प्रत्येकाची ठराविक तिथी, विशिष्ट दिवस ठरलेला असतो, कारण सप्तमी अष्टमी तिथीला चक्रपूजेचं प्रमाण जास्त असतं. त्या त्या कुळाचे आणि आपले जे भाऊबंद लोक असतात, भावकीची लोकं असतात, आपल्या वाड्यातील ज्याला आपण म्हणतो, तर ते पूर्वजांप्रमाणे पारंपरिक पद्धतीने चक्र भरत असतात. ज्या लोकांना नवरात्रीमध्ये चक्रभरणी करणं शक्य होत नसतं, काही कारणास्तव, सुतक असेल, विटाळ असेल, अशा काही कारणास्तव तुमची नवरात्रीमध्ये जर चक्रपूजा राहून गेलेली असेल तर हीच चक्रपूजा दिवाळीमध्ये जी नरक चतुर्दशी येते त्या नरक चतुर्दशीला देखील केली जाते. पण शक्यतो ही चक्रपूजा नवरात्र उत्सवातच सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला करायची असते. काही काही लोक पाचव्या माळीला देखील चक्रपूजा करत असतात. चक्रपूजेला खूप जास्त साहित्य लागतं. चक्रपूजा ही एक खर्चिक पूजा आहे, त्यामुळे परिस्थितीनुसार ज्याची जशी ऐपत असेल तर काही लोक दरवर्षी चक्रपूजा करतात, काही ठिकाणी वर्षाआड देखील चक्रपूजा करण्याची परंपरा आहे आणि काही ठिकाणी 3 वर्षातून एकदाच चक्रपूजा केली जाते, कारण त्यासाठी खूप जास्त पैशांची गरज असते. प्रत्येकाचीच परिस्थिती तशी नसते चक्रपूजा करण्याची, त्यामुळे ज्याची जशी ऐपत असेल त्याप्रमाणे चक्रपूजा केली जाते. वर्षातून एकदा किंवा मग एका वर्षाआड किंवा 3 वर्षातून एकदा अशी चक्रपूजा करण्याची पद्धत आहे. तर चक्रपूजेसाठी खूप सारं साहित्य लागतं. तर ते साहित्य कोणतं आहे ते मी तुम्हाला सांगते. चक्रपूजेमध्ये खाद्यपदार्थ तयार करावे लागतात. त्याचबरोबर नागवेलीचे 11 पाने, पुरणाच्या 11 पोळ्या, 11 पुरणाच्या पोळ्या म्हणजे मांडे, खापरावरचे मांडे, 11 केळी, गव्हाच्या पिठाने बनवलेले डाळिंबाची फळे, त्याचबरोबर पुऱ्या ज्याला सांजोरी म्हटले जातं, करंजा, त्याचबरोबर गव्हाच्या पिठाच्या पापड्या ज्याला खानदेशी भागात सोळ्या असं म्हटलं जातं, भजे कुरडई, हरभऱ्याची उसळ ज्याला मनुका असं म्हणतात, उडदाच्या डाळीच्या पिठापासून तयार केलेली भजे, गव्हाच्या पिठाच्या पासून तयार केलेली दिवे, दिवे पाण्यात उकडून घेतले जातात, मेढ्या देखील त्या गरम पाण्यात उकडून घेतात आणि जे पाणी उरतं त्याच गरम पाण्यात गव्हाच्या पिठाची खीर तयार केली जाते. ओले गहू अर्धवट कुटून घेतात आणि वरून साखर घालून गव्हाची खीर बनवतात. सार भात, 10 दिवे आणि 11 मेढ्या. आता मेढ्या म्हणजे मोठ्या आकाराचे दिवे असतात, ते मोठ्या आकाराचे 11 दिवे बनवायचे असतात. अशा सर्व वस्तू आणि साहित्य पूजेच्या नैवेद्यासाठी केलेल्या जातात आणि संध्याकाळी या चक्रपूजेची मांडणी केली जाते. घरामध्ये शेणाने सारवून घेतात आणि आताच्या काळात घरांना फरशा असतात. पूर्वी घराची जी घरं असतात ती शेणाने सारवलेली असायची. मग जिथे आपल्याला चक्रभरणी करायची असते त्या जागी शेणाने सारवून घेतलं जायचं. आता फरशी असते त्यामुळे त्या जागी फरशी पुसून घेतलेली जाते. चक्रपूजेची मांडणी करताना पांढऱ्या रंगाचे तांदूळ म्हणजे जे आपले रंगवलेले तांदूळ नसतात ते तांदूळ घ्यायचे आणि गुलालाने रंगवलेले तांदूळ ते देखील घ्यायचे. एकात एक असे आपल्याला 11 वर्तुळं तयार करायचे असतात. म्हणजे कसं की लाल रंगाच्या तांदळाचं जर आपण एक वर्तुळ केलं की त्यानंतर लगेच पांढऱ्या तांदळाचा एक, असे आपल्याला एकात एक 11 वर्तुळं करायचे असतात. सुरुवातीचा पहिला लहान गोल लाल रंगाच्या तांदळाने करायचा असतो. हे जे सर्व गोल असतात त्याला चक्र असं म्हटलं जातं. हे सर्व गोल म्हणजेच देवीचे चक्र असतात. आणि सर्वात बाहेरचा जो मोठा गोल असतो तो असा पूर्ण गोल बनवला जात नाही, त्याला चारही बाजूंनी दरवाजे ठेवतात.
आणि त्या दरवाजांसमोर चार बाहुले तयार केले जातात. एक बाहुले मठ या कडधान्याचे तयार करतात, दुसरे राखेपासून, तिसरे उडदापासून आणि चौथे हरभऱ्याच्या डाळीचे, असे चार बाहुले त्या चारही दरवाजांसमोर तयार केलेले असतात. तांदळाचं चक्र काढून झालं की त्यानंतर तांदळाच्या चक्रांवर नागवेलीची 11 पानं ठेवतात. त्या पानांवर 5 झाडांची पत्री ठेवतात, 5 फळे ठेवतात. पत्रीवर स्वयंपाकातील प्रत्येक पदार्थ 11-11 संख्येने मांडतात. जे काही कुरडया, भजे, सांजोरी असं आपण जे बनवलेलं असतं गव्हाच्या पिठाच्या पापड्या, ते सगळं 11च्या संख्येने मांडतात. जे मांडे असतात ते देखील 11च्या संख्येत ठेवतात. खाद्यपदार्थांचा संपूर्ण नैवेद्य चक्रावर ठेवून झाला की त्यावरती 10 दिवे आणि मध्यभागी मेढ्या ठेवला जातो. मेढ्या म्हणजे मोठा दिवा. मेढ्यात फुलवाती तूप टाकून झाल्यावर कापुराच्या ज्योतीने मेढ्या पेटवला जातो. मग मेढ्यावरून बाकीचे दिवे पेटवले जातात. चक्राची मांडणी सुरू केली की वर्तुळाकार बसलेल्या माणसांपैकी त्यातला एक जण अखंडपणे आग्याव असं म्हणतो. तर चक्रपूजेच्या चहूबाजूने जे आपलेले पाहुणे असतात, नातेवाईक असतात, भाऊबंद असतात, ते उत्तरादाखल विसराग्याव म्हणतात. उदाहरणार्थ एक जण आग्याव म्हटला की सर्वजण विसराग्याव. आग्याव म्हणजे आज्ञा हो असा अर्थ आहे आणि विसराग्याव म्हणजे ईश्वर आज्ञा हो असा त्याचा अपभ्रंश आहे. आज्ञा हो, ईश्वर आज्ञा हो म्हणजे आग्याव विसराग्याव. चक्रपूजेची मांडणी म्हणजे ही थोडक्यात एक युद्धाचं रणांगण असतं, त्याची मांडणी केलेली असते. देवी आणि राक्षस, देवी आणि दैत्यांचं हे युद्ध असतं. आपण जे चार बाहुले बनवलेले असतात ते म्हणजे चारही दरवाजांवर चार विशिष्ट वर्गातले शिपाई, मधला तांदळाचा भाग म्हणजे देवीचा गड आणि देवी गडावरून युद्ध करते. देवीला तृप्त करण्यासाठी ही पूजा केली जाते. दैत्याला म्हणजे राक्षसाला मारून झाल्यावर शेवटी देवी अग्नीमध्ये विलीन होते. ही जी काही पूजा आहे ही पूजा करण्यासाठी सर्व पुरुष लोक बसलेले असतात. ही पूजा करण्यासाठी स्त्रिया बसत नाही. यावेळी कन्यापूजन देखील केलं जातं. 5 ते 9 वर्षाची जी मुलगी असते तिची पूजा केली जाते. तिला पाटावर बसवतात, तिचे पाय धुतले जातात, तिला हळद कुंकू लावतात, तिची पूजा करतात, तिला काहीतरी दक्षिणा किंवा शृंगार साहित्य, कपडे दिले जातात. कुमारिकेची पूजा पुरुषांनी करायची नसते. कुमारिकेची पूजा ही तिथे उपस्थित असलेल्या सर्व स्त्रियांनी करायची असते. चक्रपूजा मांडून झाली की बाजूला होमाची देखील पूजा केली जाते. या पूजेला एक नारळ.
5 वेगवेगळ्या झाडांच्या काड्या, उदाहरणार्थ चंदनाचं लाकूड, ऊद, गुगुळ अशा काड्या होमामध्ये टाकून होम कापुरानेच पेटवला जातो. होम पेटताच दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आपलेली सर्व दूर प्रसिद्ध असलेली देवीची आरती म्हटली जाते आणि देवी अग्नीमध्ये विलीन होती. सर्व नातेवाईक, भाऊबंद जे आपण पाहुणे बोलवले असतात त्यांना चक्रपूजेचं निमंत्रण दिलं जातं. चक्रपूजा झाल्यावर आधी कुमारिकेला जेवू घातलं जातं आणि त्यानंतर आपण जे निमंत्रित केलेली लोकं असतात ते देखील जेवायला बसतात. जेवण वाढताना चक्रपूजेत जो नैवेद्य आपण मांडलेला असतो तो नैवेद्यच उचलून ताटात वाढला जातो. जेवणात उष्टही देखील आपल्याला टाकायचं नसतं. जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी बाहेर जायचं नाही, तर आपण ज्या ताटात जेवलो आहे त्याच ताटात आपल्याला हात धुवायचे असतात. ताटातलं खरकटं पाणी एकत्र साचून त्यात सगळं जे काही उष्टमाष्ट असतं, खरकटं असतं, दिव्यांमधल्या ज्या वाता असतात ते टाकून ते सर्व पाणी गंगेमध्ये आपल्याला पाण्याच्या ठिकाणी विसर्जित करायचं असतो किंवा मग एखाद्या ठिकाणी खड्डा खोदून त्यात ते आपल्याला टाकून द्यायचं असतं. मेढ्या आणि मेढ्याखाली जे काही ठेवलेले पदार्थ असतं ते चक्र भरण्याच्या जागेवर जिथं आपण चक्र भरलेलं आहे तिथंच रात्रभर झाकून ठेवायचे असतात आणि दुसऱ्या दिवशी तो मेढ्या असतो तो फक्त घरातील जे पुरुष असतात त्या पुरुषांनीच खायचा असतो, असा एक पारंपरिक नियम आहे. काही आपण चक्र मांडण्यासाठी तांदूळ, उडदाची डाळ, इतर पदार्थांचा वापर केलेला असतो. ते सर्व पदार्थ उचलून घ्यायचे, पूजा उचलून घ्यायची आणि जे काही चक्राचं तांदूळ, उडीद, हरभऱ्याची डाळ यांची आपण नंतर कधीतरी खिचडी बनवून खायची असते. गुलालाचा तांदूळ हा स्वच्छ धुवून घ्यायचा असतो. त्यासाठी तांदूळ गुलाबी करण्यासाठी किंवा लाल करण्यासाठी गुलालाचाच वापर करायचा असतो. गुलालाचं पाणी, राख, मीठ, दिव्यातल्या वाती यांचं देखील आपल्याला विसर्जन करून टाकायचं असतं. ही पूजा सगळ्याच बहुजन समाजमध्ये भक्तिभावानं केली जाते. तर अशा पद्धतीने चक्रपूजा करायची असते. तुमच्याकडे चक्रपूजा केली जाते का ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चक्रपूजा केली जात असेल तर तुमचा भाग कोणता आहे ते देखील कळवा. तुम्ही राहायला कुठे आहे ते पण कळवा. चक्रपूजेमध्ये थोडाफार बदल असू शकतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.